राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या तांबोळा नावाच्या शेतातील ऊसाला बुधवारी आग लागून 30 एकरातील तब्बल 1000 टन ऊस जळाला होता. मात्र या परिसरातून ऊस बाहेर काढण्यासाठी वाटच नसल्यानं जळलेला ऊस अजून शेतातच आहे. हा ऊस उन्हानं फुटून त्याचा रस वाया जातोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतंय. त्यामुळे या परिसरातील शेतीसाठी पाणंद रस्ता होणं गरजेचं आहे. भुदरगड तालुक्यातील तुरंबे इथल्या तांबोळा नावाच्या शेतात बुधवारी दुपारी ऊसाच्या फडाला आग लागली होती. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. त्यामध्ये सुमारे 30 एकरातील ऊस जळून खाक झाला होता. साधारण 1000 टन ऊस जळाल्यानं 50 लाख रुपयांचं नुकसान झालंय. आगीनंतर 3 दिवस झाले, मात्र अजूनही जळालेला ऊस कारखान्याला नेलेला नाही. या परिसरात शेतीला पाणंद रस्ते नसल्यानं शेती मशागतीबरोबर ऊस काढण्यासाठी शेतकऱ्यांना दरवर्षी कसरत करावी लागते. सुमारे 500 एकरातील शेतीला वाटच नसल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. 3 दिवसांपूर्वी जळालेला ऊस आता उन्हामुळे फुटून त्याचं वजन कमी होत चाललंय. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. त्यामुळे या परिसरातील शेतीचा कायमचा प्रश्न सोडवण्यासाठी पाणंद रस्ते होणं गरजेचं आहे. त्यासाठी कारखाना प्रशासनानं पुढाकार घेऊन पाणंद रस्ता करणं गरजेचं आहे.